नमस्कार. आज इतिहासाविषयी एक जरा वेगळी मांडणी करायचा प्रयत्न करणार आहे. आठव्या शतकाच्या सुरुवातीला भारताच्या सिंध प्रांतावरती जे पहिलं इस्लामी आक्रमण झालं त्याची पार्श्वभूमी काय होती आणि त्यानंतर आलेली इस्लामी सत्ता, त्याच्या विरुद्ध भारतीय राजांनी दिलेला अत्यंत प्रखर असा लढा आणि या सगळ्याचे नंतर जे पर्यवसन झाले ते एकोणीसशे सत्तेचाळीसची फाळणी. तर ही जी फाळणी झाली हा आपल्यासाठी शाप होता का हा अजाणतेपणे मिळालेलं एक वरदान होतं, याचा एक आढावा घ्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर याच्यासाठी मी काही नकाशे वापरणार आहे आणि ह्या नकाशांद्वारे जागतिक स्तरावरती म्हणजे एका विस्तृत पटलावरती झालेल्या हालचाली किंवा घडामोडी जरा सोप्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न करणार आहे. तर त्याकडे जाऊया. आता हा एक खूप इंटरेस्टिंग नकाशा आहे. याच्यामध्ये इस्लामपूर्व स्थिती काय होती किंवा इस्लामपूर्व जी मोठी साम्राज्य होती ती साम्राज्य दाखवलेली आहे आणि इस्लामचा उदय झाल्यानंतर जे प्रामुख्याने चार किंवा पाच आपण टप्पे म्हणता येतील इस्लामच्या विस्ताराचे, ते सर्व टप्पेही यामध्ये दाखवलेले आहेत. त्यामुळे अशा तऱ्हेने हा खूप एक चांगला उपयुक्त असा नकाशा आहे. तर ह्याच्यावरती इथे पर्शिया जे दाखवलेलं आहे म्हणजे इराणी साम्राज्य जे होतं, ज्याला ससाणी साम्राज्य तेव्हा म्हणत असत, आणि ह्याचा जर का आपण विस्तार बघितला तर अर्थातच आत्ताचं इराण सगळं त्याच्यामध्ये आहे, इराकचा बराचसा भाग त्याच्यामध्ये आहे, इथे वरती बाल्ख दिसतंय, अफगाणिस्तानचा वरचा जो भाग आहे तो त्याच्यामध्ये आहे आणि पाकिस्तानच्या आजच्या बलुचिस्तानचा थोडासा भाग त्याच्यामध्ये आहे. तर असं हे खूप मोठं किंवा विस्तृत साम्राज्य होतं. ही जी निळी रेष दिसतीये त्या निळ्या रेषेने ते दाखवायचा प्रयत्न केला याच्यामध्ये. याच्यामध्ये सिंध येत नाही, देवल किंवा कराची जे आहे ते त्याच्या बाहेर आहे, काबूलही येत नाही, समरकंदही येत नाही. तर अशी ही याची पूर्वेकडची आपल्याला सीमा म्हणता येईल. आणि पश्चिमेची जी सीमा आहे ती प्रामुख्याने बायझंटाईन एम्पायरशी जोडलेली होती. हे एक दुसरं मोठं साम्राज्य होतं त्या काळातलं. अर्थातच हे ख्रिस्ती होतं, कॉन्स्टँटिनोपल त्याची राजधानी होती.
त्याची सुरुवात आजचं जे तुर्की आहे, म्हणजे त्याला आधी अनातोलिया म्हणायचे किंवा एशिया मायनर म्हणायचे, आणि पूर्व युरोपचा जो भाग आहे तो त्याच्याकडे होता. आणि नंतर त्याचा विस्तार थोडा आपली आफ्रिकेची जी वरची तटीय सगळी पट्टी आहे, इजिप्त, लिबिया वगैरे जे आहेत, या भागात त्याचा विस्तार नंतर झालेला होता. आजचं जेरुसलम किंवा सिरिया, लेबनॉनचा भाग हे सुद्धा त्यांच्याकडे होतं. तर हे जे बायझंटाईन एम्पायर आहे हे आणि इराणी जे पारशी लोकांचं साम्राज्य प्रामुख्याने, यांच्यामध्ये खूप युद्ध होत असत आणि ही अनेक शतके चाललेली युद्ध होती. तर हे पारशी लोक म्हणजे आजचे आपण ज्यांना पारशी म्हणतो तेच, झोरास्त्रियन म्हणतात त्यांना, किंवा ते प्रामुख्याने अग्निपूजक आहेत. तर हे अग्निपूजक जे आहेत हे आक्रमण करत अगदी कॉन्स्टंटिनोपल पर्यंत धडक मारून परत आलेले होते. त्याच्यानंतर बायझंटाईन एम्पायर मधले काही जे सम्राट होते ते इराणचा काही भाग इथला जो आहे तो जिंकला होता त्यांनी. तर अशी ही सततची त्यांची युद्ध चाललेली होती. पण झालं असं की साधारण सहाशे दोन म्हणजे सातव्या शतकाची सुरुवात म्हणता येईल आपल्याला अगदी, सहाशे दोन ते सहाशे अठ्ठावीस इसवी सन याच्यामध्ये साधारण पंचवीस सव्वीस वर्षांचं त्यांचं एक खूप मोठं प्रदीर्घ युद्ध झालं. आणि या युद्धाला प्राचीन काळातलं शेवटचं महायुद्ध पण म्हटलं जातं. इतकं ते भयंकर होतं किंवा प्रदीर्घ होतं. आणि या युद्धामुळे झालं असं की ही दोन्ही साम्राज्य खिळखिळी झाली. अर्थातच कुठल्याही युद्धाचा जो आर्थिक भार असतो तो शेवटी त्या राज्यातल्या सामान्य माणसांवरती पडतो. आणि युद्धासाठी जी काय साधन सामुग्री लागते ती प्राथमिकता असल्यामुळे सगळे जे राज्यातले लोक आहेत ते त्यापासून वंचित राहतात. त्याच्यामुळे आर्थिक संकट येतात. आणि एवढ्या प्रदीर्घ युद्धामुळे होणारे जे काही दुष्परिणाम आहेत ते ह्या दोन्ही राज्यांना भोगायला लागत होते. शेवटी साधारण सहाशे अठ्ठावीस मध्ये हे युद्ध संपलं. त्याच्यानंतर सहाशे अठ्ठावीस ते सहाशे बत्तीस या साधारण एक चार पाच वर्षांमध्ये इराणमध्ये अराजकाची स्थिती झाली, कारण सत्तेत बदल झाले, नवीन राज्यकर्ते आले. आणि एकूणच सगळा जो केंद्रीय आपण एक हे म्हणतो, नियंत्रण म्हणतो, ते थोडं ढिसाळ झालं किंवा खिळखिळं झालेली होती प्रशासन व्यवस्था सगळी.
आणि गमतीची गोष्ट अशी आहे की नेमक्या ह्याच काळामध्ये अरबी अरबस्थानातून इस्लामचा उदय झाला. आपण आता इथे जरा झूम करून जर का बघितलं तर हे मक्का आणि मदिना आहेत. सहाशे बावीस मध्ये मदिना घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर सहाशे तीस एकतीस मध्ये मक्का घेतलाय प्रेषित मोहम्मदानी. आणि मक्का घेतल्यानंतर साधारण एक दीड वर्षात त्यांचा मृत्यू आहे. त्यामुळे हा जर का कालखंड आपण बघितला, सहाशे दोन ते सहाशे अठ्ठावीस हे बायझंटाईन आणि इराणी साम्राज्यातलं युद्ध, आणि बरोबर त्याच्या साधारण एक आठ दहा वर्ष आधी ते युद्ध संपायच्या इस्लामचा उदय झालेला आहे, त्याच्यातनं त्याचा विस्तार होत गेलेला आहे. आता इथे जर का आपण बघितलं तर हा गडद हिरवा रंग जो दिसतोय हा रंग प्रामुख्याने प्रेषित मोहम्मदाच्या काळात झालेला इस्लामचा विस्तार दाखवतो. आणि याच्यानंतर इथे जो थोडासा फिकट रंग आहे हिरवा, हा अबू बकरच्या काळात झालेला विस्तार दाखवतो, म्हणजे सहाशे चौतीस पर्यंतचा. आता सहाशे चौतीस नंतर जो विस्तार झाला, ज्याला रशिदून खालिफ खालिफेट किंवा खिलाफत म्हटलं जातं, ती साधारण सहाशे एकसष्ट पर्यंत आहे. आणि हा विस्तार अतिशय शीघ्रगतीने झाला आणि मोठ्या प्रमाणात झाला. तर त्याच्यातली पूर्वेकडची ही एक महत्वाची लढाई होती जी इराणी किंवा पारशी लोकांशी लढली गेली, अल कसदियाची लढाई म्हणतात. ही झाली आहे सहाशे छत्तीस साली. आणि ह्याने प्रामुख्याने इराणी साम्राज्याचे दरवाजे इस्लामला उघडले. म्हणजे जसं आपल्याकडे देबल किंवा कराची म्हटलं जातं की हिंदुस्थानाचे हिंदुस्थानाचा दरवाजा किंवा चौखट, तसं हे अल-कसदियाची जी लढाई आहे ही इराणचं प्रवेशद्वार होतं इस्लामसाठी. आणि हे जसे पूर्वेकडे गेले तसेच पश्चिमेकडे पण गेले. इथला वरचा थोडासा उत्तरेचा भागही त्यांनी घेतला, जेरुसलम किंवा अँटिओक वगैरे या ज्या महत्वाची ठिकाणं होती, दमास्कस सिरियातलं, ही महत्वाची ठिकाणं पण त्यांनी घेतली. आणि तिसरा म्हणजे आता हा रशिदून खिलाफत जी होती त्याचा विस्तार प्रामुख्याने पूर्ण पर्शियामध्ये झाला आणि या बाजूला त्रिपोलीपर्यंत झाला. आणि त्याच्यानंतर उम्माईद खलिफेट जी होती ती सातशे पन्नास म्हणजे पुढचा एक साधारण नव्वद वर्षांचा कालखंड आहे, तो आणखीन पुढे जाऊन त्यातला महत्वाचा जो होता तो वाडी बेक्काची लढाई होती, ज्यांनी स्पेन किंवा अंदालुस जे त्याला म्हणतात, अंदालुसमध्ये त्यांना आतमध्ये प्रवेश दिला.
तर पूर्वेकडे तसंच त्याच वर्षी, म्हणजे आता ही वाडीबेक्काची सातशे अकरा सालची लढाई आहे, त्या ठिकाणाला आज फासिनास म्हणतात स्पेनमधलं. तर ही सातशे अकराची जी लढाई आहे त्याच वर्षी देबल किंवा कराची म्हणजे सिंध प्रांत घेतलेला आहे सातशे अकरा साली मोहम्मद बिन कासिम, ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर हा असा पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे असा प्रचंड वेगात विस्तार झालेला आहे. पण आता याची गंमत अशी आहे की आपल्याला वाटतं की इस्लामी जी सैन्य होती ती त्यांना काहीतरी देव दैवी पाठिंबा होता किंवा दैवी देणगी होती, त्यामुळे एवढ्या पटापट त्यांचा विस्तार झाला. पण जर का नीट बघितलं तर तसं झालेलं नाहीये. त्यांना दोन्ही बाजूंना खूप मोठ्या प्रमाणात विरोध झालेला आहे आणि त्यांनी हे प्रदेश जे जिंकले ते प्रामुख्याने यामुळे की इस्लामचा उदय होण्यापूर्वी बायझंटाईनचा हा जो आफ्रिकेचा तट आहे, बायझंटाईन साम्राज्याच्या खालचा जो होता तो, म्हणजे त्यांच्या थेट नियंत्रणाखालती तो नव्हता, कारण अंतरच खूप लांब आहे, मध्ये समुद्र आहे. आणि बायझंटाईन एम्पायर आणि पर्शियामध्ये जी सततचं हे युद्ध चाललेलं होतं पंचवीस सव्वीस वर्षांचं, त्याच्यामुळे इथली प्रशासकीय व्यवस्था सगळी खिळखिळी झालेली होती. त्यामुळे इस्लामचे जे सैन्य बाहेर पडलं त्यांना एक केंद्रशासित असा खूप मोठ्या प्रमाणात विरोध या एवढ्या पट्ट्यामध्ये झाला नाही. तर हा विरोध कुठे झाला? तर इथं जर का आपण वरती गेलो, याच्या स्पेनच्या वरती ते तूर नावाचं एक ठिकाण आहे फ्रान्समधलं, ते सातशे बत्तीस साली एक लढाई झाली. चार्ल्स मार्टेल नावाचा एक सेनापती होता, तर त्या सेनापतीने इस्लामी सैन्याला हरवलं आणि शेवटी ती म्हणजे त्या फ्रान्स जिंकायचा त्यांचा सगळा जो उद्देश होता तो धुळीस मिळवला त्यांनी. त्यामुळे ती सगळी परत आली आणि स्पेन पुरतीच मर्यादित राहिली. स्पेन अर्थातच त्यांच्याकडे काही शतके होतं. आणि तसंच ह्या बाजूला झालं, देबल किंवा कराची जिंकल्यानंतर त्यांना खूप मोठा लढा द्यायला लागला भारतात दिल्लीपर्यंत यायला. आणि तो लढा कसा होता ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया.
आता इथे मी काय केलेलं आहे की मागच्या स्लाइडमधला जो नकाशा होता तो आपल्या गुगल मॅपवरती मी ओव्हरले केलेला आहे. दोन्ही अर्थातच मॅप टू स्केल आहेत, त्यामुळे तो प्रश्न नाही आहे. त्यातनं मुख्य इथे आपल्याला भारताचा पूर्ण विस्तार दिसतो आणि एक्झॅक्ट जे सगळी ठिकाणं ह्याच्यात दिलेली आहेत आधीच्या त्या नकाशामध्ये ती पण दिसतात. तर सुरुवातीला आपण पश्चिमेकडचा विस्तार कसा झाला इस्लामचा, की महत्वाची ठिकाणं काय होती ते बघणार आहोत. दमास्कस सहाशे चौतीस, दोन वर्ष. आता हे दोन वर्ष जे आहे हे मी प्रेषित मोहम्मदाच्या मृत्यूनंतर किती वर्षांनी ते ठिकाण घेतलं हे इथे माहितीसाठी म्हणून दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यामधनं साधारण आपल्याला किती पटकन कुठपर्यंत इस्लामचं सैन्य पोहोचलेलं होतं त्याचा अंदाज करता येतो. अँटिओक सहाशे छत्तीस, चार वर्ष. जेरुसलम अडतीस, सहा वर्ष. अलेक्झांड्रिया म्हणजे आत्ताचं इजिप्त दहा वर्ष. त्रिपोली पंधरा वर्ष, म्हणजे लिबिया आणि थोडा पुढचा भाग जो आहे तो. तर आता त्रिपोली घेतल्यानंतर त्यांचा वेग थोडासा मंदावलेला आहे, कारण इथे आपण बघितलं हे रशीदून खालिफेट जे आहे सहाशे एकसष्ट पर्यंत त्रिपोलीपर्यंत ते पोहोचलेले होते आणि त्याचा खालचा भागही थोडा घेतलेला होता आणि या बाजूला बाल्खपर्यंत पोहोचले होते. तर त्रिपोलीनंतर त्यांचा वेग थोडासा मंदावला आहे आणि आपण बघतो की कार्थेज म्हणजे त्रिपोलीपासून कार्थेजपर्यंत पोहोचायला त्यांना सहाशे सहासष्ट वर्ष लागलेली आहेत. म्हणजे इथे जवळपास एक पंधरा आणि सहासष्ट म्हणजे पन्नास वर्षांचा पिरियड आहे इथे मध्ये. आणि त्याच्यानंतर टँजियर, टँजियर म्हणजे आजचं मोरोक्को मधलं महत्वाचं ठिकाण, सत्याहत्तर वर्ष लागलेली आहेत तिथपर्यंत पोहोचायला, म्हणजे याच्यानंतर साधारण एक अकरा वर्ष. तर सत्याहत्तर वर्षांमध्ये ते टँजियरपर्यंत पोहोचले आणि त्याच्यानंतर दोनच वर्षांनी म्हणजे सातशे अकरा साली एकोणऐंशी वर्ष लागली, वाडी बेक्का नावाची लढाई मोठी झाली ज्यांनी स्पेन त्यांच्याकडे दिलं. आता हे सरळ रेषेतलं अंतर साधारण अंदाज यायला म्हणून मी दिलंय चारशे चार हजार पाचशे किलोमीटर आहे आणि गुगलवरती रस्त्याने जर का बघितलं तर एक सहा हजार साधारण पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशे असा एक ॲव्हरेज येतो म्हणून मी ते सहा हजार म्हटलेलं आहे. तर हे एवढं अंतर क्रॉस केलेलं होतं, मक्केपासूनचं अंतर घेतलं आहे हे.
आता ही झाली पश्चिमेकडची विजय, त्यांची जी काय दौड होती, विजयी दौड होती इस्लामी सत्तेची. तशीच पुढची बघूया पूर्वेकडची. मेसोपोटेमिया सहाशे अडतीस सहा वर्ष. मेसोपोटेमिया म्हणजे प्रामुख्याने आजचं जे इराक आहे, म्हणजे युफ्रेटस नदी आहे वगैरे तो सगळा भाग. त्याच्यानंतर पर्शिया एकोणतीस वर्ष. आता एकोणतीस वर्ष जी लागली आहेत ती पूर्ण उत्तरेपासून खालती दक्षिणेपर्यंत सगळा पर्शिया जिंकायला त्यांना एकोणतीस वर्ष लागलेली आहेत. खोरासान घेतलंय त्यांनी त्याच्यामध्ये, बाल्ख घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग काबूलला जायला त्यांना आणखीन एक तीनच वर्ष लागलेली आहेत. म्हणजे आता इथे विस्तार झालेला आहे. म्हणजे ही जी निळी बाउंड्री आहे ही इराणची बाउंड्री होती, त्याच्या बाहेर पडून त्यांनी काबूल इथे घेतलेलं आहे. म्हणजे पूर्वी ज्याला हिंदूशाही वगैरे हे जे सगळे राजे होते, काबुलिस्तान किंवा जाबुल काबूल जाबुल जे म्हणायचे तो सगळा भाग. आणि तसंच उत्तरेकडे त्या इराणी ह्याच्यात थोडंसं बाहेर जायला त्यांना तेवढीच जास्ती वर्ष लागलेली आहेत. म्हणजे इथे अठ्ठ्याहत्तर वर्ष लागलेली आहेत. सातशे दहा मध्ये ते युद्ध आहे. आणि सातशे अकरा मधलं सिंध प्रांताचं आपल्याला माहिती आहे सगळ्यांना युद्ध ते. आता इथपासून दिल्लीपर्यंत पोचायला मात्र त्यांना पुढे आणखीन जवळपास पाचशे वर्ष लागलेली आहेत, चारशे ऐंशी वर्ष लागलेली आहेत. म्हणजे कराची घेतल्यानंतर त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात भारतीय राजांकडून, जे प्रामुख्याने उत्तरेतले म्हणजे राजपुताना, गुजरात या भागातले सगळे राजपूत होते, तर या राजपूत राजांकडनं त्यांना एवढा प्रचंड प्रमाणात विरोध झालेला आहे की त्यांना प्रवेशच करता आला नाही जवळपास पाचशे वर्ष. तर पाचशे वर्ष हा काही खूप छोटा कालखंड नाही आहे, हा प्रचंड मोठा कालखंड आहे. म्हणजे ओव्हरऑल जर का आपण बघितलं तर समजा एक बाराव्या शतकापासून इस्लामी सत्ता दिल्लीमध्ये स्थापन झाली असं आपण म्हटलं, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव असं जर का धरलं तर साधारण अठराव्या शतकापर्यंत ती होती. कारण अठराव्या शतकांमध्ये मराठ्यांनी जवळपास त्याला एक कठपुतलीच केलेलं होतं बास बादशाला औरंगजेबाच्या मृत्यूनंतर. तर बाराशे ते साधारण अठरावं शतक म्हणजे ही सुद्धा जवळपास साडेपाचशे वर्ष होतात. तर इफेक्टिव्हली जर का बघायला गेलं तर इस्लामी सत्ता दिल्लीमध्ये साडेपाचशे ते सहाशे वर्ष होती. आणि त्याची तुलना जर का केली की कराचीपासून दिल्लीला यायला त्यांना चारशे ऐंशी वर्ष म्हणजे जवळपास पाचशे वर्ष लागली.
तर हे खूप सिमिलर आहे. पण आपल्याला इस्लामी सत्तेबद्दल भारतातल्या जेवढं माहिती असतं त्याच्या साधारण पाच टक्के सुद्धा हा जो कालखंड आहे याच्याबद्दल माहिती नसतं. आणि हे खूप महत्वाचं आहे माहिती करून घेणं, कारण हा लढा खरं तर आपल्या बचावात्मक लढ्याचा मेरुमणी आहे. हा खूप महत्वाचा लढा आहे आणि याच्याबद्दल माहिती बाहेर पडणं, वेगवेगळ्या भाषांमध्ये त्याचे अनुवाद होणं हे खूप महत्वाचं आहे. पण त्यासाठी हे लक्षात आलं पाहिजे की ही तुलना जी आहे की कराचीपासून दिल्लीपर्यंत यायला त्यांना साधारण पाचशे वर्ष लागली आणि ओव्हरऑल इस्लामी सत्ता दिल्लीमधली जी आहे ती फक्त साडेपाचशे सहाशे वर्षाचीच आहे, त्याच्यानंतरची नाही आहे. सो हे दो दोन्ही कालखंड सिमिलर आहेत, पण त्याची अवेलेबल इन्फॉर्मेशन जी आहे ती खूपच तुटपुंजी आहे. तर आता हा नकाशावरचा जो सगळा डेटा आहे हा मी पुढच्या स्लाइडमध्ये असा थोडा तालिकेच्या स्वरूपात दिलेला आहे, टेबल फॉर्ममध्ये दिला आहे. आणि इथे आपल्याला लक्षात येतं तुलना केली की की अंदालुस त्यांनी सातशे अकराला घेतलं, सिंध घेतलं सातशे अकराला आणि सिंधच्या नंतर दिल्ली जो आहे टप्पा हा खूप महत्वाचा टप्पा आहे. हा प्रामुख्याने रजपूत किंवा उत्तरेतील सगळे हिंदू राजांनी दिलेला पाचशे वर्षांचा लढा आहे. ह्याची माहिती आपल्याला करून घेणं खूप अगत्याचं आहे. आता याच्यानंतर मी हा एक उदाहरणादाखल एक मॅप घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो मॅप होता तो गुगल मॅपवरती पूर्णपणे ओव्हरले केलेला आहे, म्हणजे त्याचं मिक्सचर केलेलं आहे, जेणेकरून या बाउंड्रीज दिसतात आपल्याला आणि भारताचा सगळा भूभागही दिसतो. आता आपण जर का बघितलं तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली जो काही आपल्यावरती आघात झाला फाळणीचा, त्या फाळणीमध्ये बांगलादेश जर का वगळला तर साधारणपणे सातशे अकरा मधली जी स्थिती होती त्याच स्थितीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत एकोणीसशे सत्तेचाळीस साली इफेक्टिव्हली. याला परत एकदा सांगतो की बांगलादेश अपवाद आहे त्याला. पण पश्चिमेची जर का बाजू बघितली तर कराची आणि सिंध इथपर्यंतच ते रिस्ट्रिक्ट झालेले आहेत. इनफॅक्ट हा जो थोडासा पलीकडचा भाग ह्याच्यामध्ये दाखवलेला आहे तो सुद्धा त्यांच्याकडे उरलेला नाहीये, तो आपल्याकडे आलेला आहे. म्हणजे गुजरातचा वरचा वरचं टोक, राजस्थानचा काहीसा भाग.
त्यामुळे फाळणी जी काही झाली भारताची, त्यांनी इस्लामी सत्तेला सातशे अकराच्या स्थितीमध्ये परत मागे सारलेलं आहे. इतका हा खरं तर त्यांच्यासाठी मोठी पिछेहाट आहे आणि हे आपल्या लक्षात आलं पाहिजे, कारण ह्याच्या पुढचं जे प्रत्याक्रमण आहे पश्चिमेकडे होणारं किंवा बांगलादेशच्या भागात होणारं, तो आपल्यासाठी प्रारंभ बिंदू आहे. आणि मग ह्या सगळ्या नकाशांवरनं किंवा एकूण आढावा घेतल्यानंतर असं लक्षात येतं की इस्लामी विचारधारेचा जो दारुण पराभव झालेला आहे त्याचं नाव भारत आहे. आणि भारतामध्ये जरी इतकी वर्ष इस्लामी सत्ता राहिली तरी सुद्धा आज हिंदू बहुल भारत का आहे? कारण त्यांनी अत्यंत प्रखर लढा दिलेला आहे. जे मार्ग सापडले त्या त्या मार्गांनी त्यांनी लढा इस्लामी सत्तेशी दिला आहे. आणि भारतच या इस्लामी विचारधारेचं पूर्णपणे पराभव करू शकतो. धन्यवाद.